पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे यांच्या आमदार निधीतून स्थानिक विकास दोन हजार बावीस आणि तेवीस या कार्यक्रमाअंतर्गत पंढरपूर येथील शिवपार्वती नगरातील दैवत गणेश मंदिराच्या समोर मंजूर झालेल्या गणेश मंदिर सभामंडपाचं काम नुकतंच पूर्णत्वास आलेलं होतं आणि त्या सभामंडपाचं उद्घाटन तसेच लोकार्पण सोहळा आमदार श्री समाधानदादा आवताडे यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. शिवपार्वती नगरातील दैवत गणेश मंदिर येथे देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचा ओघ पाहता ही सभामंडप वास्तू अतिशय गरजेची आहे. स्थानिक, सामाजिक, सांस्कृतिक, सांप्रदायिक कार्यक्रमांचं आयोजन आणि नियोजन होण्यासाठी माझ्या विकास निधीच्या माध्यमातून साकार होणारी ही वास्तू नगराचं वैभव नक्कीच वाढवेल, असा विश्वास आमदार समाधान आवताडे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांच्या दो सन दोन हजार बावीसच्या निधीतून शिवपार्वतीनगर लिंक रोड येथील ओपन स्पेसमध्ये गणपती मंदिर आहे. त्या गणपती मंदिर सभाच्या सभामंडपासाठी समाधानदादा आवताडे यांनी दहा लाख रुपये निधी दिला. त्याचे काम त्यांच्या निधीतून आज पू पूर्ण होऊन त्याचा लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते संपन्न झाला. त्या कार्यक्रमास पंढरपूरच्या नगराध्यक्षा साधनाताई भोसले, पंढरपूर शहरचे पोलीस इन्स्पेक्टर विश्वजित घोडके साहेब व येथील सर्व सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि तसेच ठेकेदार विकी जेंट व आमचे जोडकरी म्हणजे या भागातील राजूरकर साहेब, साळुंके वकील, मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथ डोंबे, परत दत्तू साहेब असे भरपूर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.